नमस्कार मंडळी, मी Kirpal sayam K G N S entertainment चॅनलवरती मी माझ्या समस्त रसिक मायबापांचं स्वागत करतो आहे. गेल्या सत्तावीस जूनला zadipatti नाट्य विकास महामंडळच्या वतीनं खूप मोठी झाडीपट्टीतील तमाम रंगकर्मीची एक आमसभा बोलवण्यात आलेली होती आणि त्या आमसभेतला सर्वात महत्त्वाचा विषय असा होता की झाडीपट्टीमध्ये पाचवं नाट्य smmelan व्हावं की नाही, यावरती समस्त रंग रंगकर्मींनी खूप सखोल चर्चा केल्यानंतर शेवटी असा एक शिक्कामोर्तब झाला की zadipatti नाट्य smmelan हे घ्यायचंच. तर मग याविषयी विशेष म्हणजे या कार्यक्रमाला जे आमसभेला जे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते ते सन्माननीय झाडीपट्टीचे padmshri dr.parshuram khune हे होते. तसेच इतर पाहुणे मंडळी म्हणजे नाट्य विकास महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर anirudhha wankar, Shekhar Patle, Hiralal painter, K Atmaram sir अशी बरेचशी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ रंगकर्मी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा गुण्या गोविंदाने पार पाडली आणि त्या सभेमध्ये असं निष्पन्न झालं की स्वागताध्यक्ष कोण असणार आहेत, संमेलनाध्यक्ष कोण असणार आहेत यांची निवड ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे त्यांनी मग या विषयावरती सखोल चर्चा करण्यासाठी काही अवधी मागितला, कारण ते तेव्हाचे तेव्हा होऊ शकलं नसतं, कारण त्या ज्या पाहुण्यांना आपण आमंत्रित करणार आहोत त्यांच्याशी बोलणंही होणं तेवढंच महत्त्वाचं असल्यामुळे त्याच दिवशी या गोष्टीवरती शिक्कामोर्तब करता आला नाही. आणि म्हणून सन्माननीय zadipatti नाट्य विकास महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्री anirudhha wankar यांनी असं सभेमध्ये सांगितलं की आपल्याला पुढील चार तारखेला या संमेलनाविषयीची विशेष सभा घेण्यात येईल आणि त्या सभेमध्ये फक्त आणि फक्त झाडीपट्टीतील जेवढ्या काही संघटना आहेत, कलावंत संघटना, वादक संघटना, डेकोरेशन संघटना, निर्माता संघटना अशा समस्त तसेच dans हंगामा संघटना यातील तमाम जे मान्यवर पदाधिकारी आहेत यांच्याच माध्यमातून ती मीटिंग असेल असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
आणि ते तुम्ही सांभाळल्या पाहिजे टीका टिप्पणी करण्यापेक्षा. हा माझा एक उद्देश. त्या दिवशी टीका टिप्पणी झाली त्याचा उत्तर दिलं मी, असं नको व्हायला पाहिजे. कारण आमच्या
हा,
नागपूर झाला नाही, त्याच्याही आधी नागपूर झाला. मी अकरावीत असताना ते नाटक त्यांनी लिहिलं होतं, त्यांनीही प्रयोग केले आम्ही पाच सात त्यावेळेस. तेव्हापासून म्हणजे त्यांनीही त्या भागात नाटक करणं, शिर्डी झालं, सावरगाव झालं, त्यांनी आपला जो परिसर आहे त्यांचा गाव जो मंडळ होतं त्या वेगवेगळे मंडळ त्यांनीही तयार केलेले आहेत प्रत्येक म्हणजे या बाबतीत. आता आपण या ठिकाणी दोनच गोष्टीचा विचार करतो आहोत. तर सिनॅरिटीचा थोडासा असा विचार करा, सिनॅरिटी म्हणजे कशी सिनॅरिटी नाही, वयाचा विचार करा, एक वय असते माणसाची, त्यानंतर आणि बहुतांश आपण जे पाहतो आहोत की बहुतांश जे संमेलनाध्यक्ष झाले.
तुम्ही या ठिकाणी तुमचा मनपूर्वक ऋणी आहे मी. ऋणी शब्द याच्यासाठी वापरतो मी की तुम्ही मला जो या ठिकाणी मान दिलेला आहे, शेखर भाऊनी जो भाऊ तू समोर मी मागे होतो म्हटलेला आहे, त्यामध्ये माझ्यापेक्षा स्नेह संमेलन हा नाट्य संमेलनाचा अध्यक्ष तोच आहे.
नाट्य संमेलन.
आणि मी तर नेहमीच वाक्य वापरतो की माझं मरण मरण जरी स्टेजवर आलं तरी मी जसं वीर मरण जसं येते त्या लोकांना, सैनिकांना सीमेवरती, तसं मला नाटक क्षेत्रामध्ये आलं तरी माझं फार मोठं भाग्य आहे,
आपण आज एक तारीख जाहीर करूया आणि त्यानंतर
माझं फार मोठं भाग्य आहे.
आपण आज एक तारीख जाहीर करूया आणि त्यानंतर सामूहिक तारखेच्या नंतर मग त्या समिती आपापल्या पद्धतीने कामं करतील. अध्यक्षीय भाषणाच्या आधी आपले ज्येष्ठ कलावंत आणि या कार्यकारिणी मंडळीचे सदस्य आणि राजकारणामध्ये ज्यांचा प्रवेश चांगला आहे, जी माणसं ओळखतात किंवा देणगी किंवा निधी ते भरत प्रेम मिळणार आहे. चेतन वडगायजी दोन शब्द बोलणार आहेत. आपण मी विनंती करतो की आपण दोन शब्द बोला.
तुम्ही जे सांगलं ते सांगणार होतो मी. तर आपल्या zadipatti पाचव्या नाट्य संमेलनाची जय्यत तयारीची विशेष सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. तत्पूर्वी झाडीपट्टीचा नाट्य संमेलन व्हावा यासाठी एकोणतीस तारखेला एक सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेचा जर प्रारूप पाहिला तर असं वाटत की संमेलन होतो की नाही, असे वारंवार म्हणजे त्या संमेलन त्या मिटिंगच्या माध्यमातून असे नकारात्मक म्हणजे उद्गार निघत होते, असं वाटत होतं की संमेलन होणारच नाही. पण आपली ही कलावंताची जात आणि शेवटी आपण कलावंत सगळे एकपणे एका ठिकाणी येऊन एका छताखाली येऊन सगळ्यांनी सरत्या मिटिंगच्या सरते शेवटी सर्वांनी एकच निर्णय घेतला की झाडीपट्टीचा नाट्य संमेलन झाला पाहिजे आणि त्या निमित्तानं आजची बैठक आयोजित करण्यात आली. आणि आज या ठिकाणी संमेलनाचा अध्यक्ष, स्वागताध्यक्ष आणि संमेलनाध्यक्षाची निवड करण्याच्या आजची बैठक ठरवण्यात आली. त्यामध्ये दोन चार नाव होते. मी तर आधीच आपलं नाव मागे घेतलं होतं. दोन नाव असे होते, दोनही माझे गुरुवर्य आहेत, आदरणीय शेखर पटले सर आणि आदरणीय आत्माराम खोबरा खोब्रागडे सर. मला संभ्रम पडला की आता नाव कुणाचं आपण ठरव ठरवायचा आणि दोनपैकी कोणी झाला तरी माझ्या मनातला माणूस झाला असं मला वाटत होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आदरणीय आमचे आत्माराम सरांची निवड झाली. खरंच मनातून आनंद वाटत आहे, कारण की शेखर सरांना अजून दोन चार पाच वर्ष संधी आहे आणि सरांनी स्वतःहून ते स्वीकारलं, त्याबद्दल मनातून शेखर सरांचा अभिनंदन आणि आभार.
आणि ही अशा पद्धतीने आमच्या आत्माराम सरांची निवड झाली. सर्वांचे खूप खूप अभिनंदन, आभार. परंतु इथं निवड समित्या तयार झाल्या, प्रत्येक समितीमध्ये प्रत्येकाचे दोन दोन ठिकाणी नावं झाले, परंतु प्रत्येक समितीमध्ये निवड झाल्यानंतर प्रत्येकाला हा माहीत असला पाहिजे की माझी कोणत्या कोणत्या समितीत नावं आलं आहे. घरी गेल्यानंतर विसरता कामा नये, नाहीतर समितीपुरता नाव आला, कोणाने कोणाचे नाव सुचवलं, कृपया असा करू नका.
जय रंगदेवता. आजच्या या मीटिंगमध्ये आपलं जे पाचवं zadipatti नाट्यसंमेलन होत आहे, त्या संमेलनानिमित्त आपण या आज अगदी खेडीमेडीच्या वातावरणामध्ये साधकबाधक चर्चा करून स्वागताध्यक्ष म्हणून आदरणीय प्रधानजी पोतुरा आणि अध्यक्ष म्हणून तुमचे भाऊ दादा आत्माराम भाऊ यांची निवड झाली याचा मला खूप अभिमान वाटतो. त्यांच्या नावाने टाळ्या झाल्या पाहिजे. जेव्हा आत्माराम भाऊचं नाव आलं, शेखर भाऊचं नाव आलं, आता आत्माराम भाऊ आम्ही दहा वर्ष एका ठिकाणी होतो. आणि आत्माराम भाऊ म्हणजे काय, म्हणजे माझा जो अनुभव आहे, शेखर भाऊला माहीत आहे, आत्माराम भाऊ एकदा चिडले की आम्ही चुपचाप राहतो. क्षणिक आहे भाऊ, म्हणजे तोंडावर बोलणारा माणूस, काही पर्वा नाही करणार कोण आहे काय, पण तो त्या नारायणासारखा असणार माणूस. आणि एका मला आनंद याच्याकरता आहे की एका योग्य माणसाची निवड आपण केली आहे, त्यांचा त्याग आहे, त्यांची तपश्चर्या आहे. मला आठवतं ज्या वेळेला शेखरभाऊ आमचं मी पहिला अध्यक्ष झालो तालुक्याला, तेव्हा दुसरं संमेलन सातवीला घ्यावं म्हणून मिटिंग झाली होती, पण शेखरभाऊ नव्हते. तेव्हा मला विचारण्यात आलं की बा अध्यक्ष कोण? मी म्हटलं बा माझ्यानंतर माझा लहान भाऊ आहे, सगळे मिळून या ठिकाणी कसं होईल. आणि त्यांनी आपल्याला वाटते आपल्याला लहान म्हणजे आता ऑक्टोबर महिना चार आणि दोन तीन महिने आपल्या जवळ आहेत, हां दोन्ही पण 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 हे एवढं साधं काम आम्ही केलेलं आहे.
चार आणि पाच ऑक्टोबर.
म्हणजे काय गडबड होते नंतर स्मरणिकेपासून, स्मरणिका फार महत्त्वाचा भाग आहे. आर्थिकदृष्ट्या आपण जे काही नियोजन जेवणापासून करणार आहोत तेव्हा कुणाचीही गैरसोय होणार नाही, कुणावर अन्याय होणार नाही, आणि काही झालंच कमी जास्त तर त्याची वाच्यता कुठं व्हॉट्सअपवर न करता त्या आयोजकाला भेटून किंवा अध्यक्षाला भेटून किंवा विकास महामंडळाच्या कार्यालयात तिथं करा. त्याचं व्हिडिओ पण तुमच्या व्हॉट्सअपवर येता कामा नये, याची मात्र दक्षता पर्यंत घेतली पाहिजे. तरी आज मला आनंद वाटला की या सभेचं दुसऱ्यांदा मला या सभेचे अध्यक्षपद दिलं आणि हा सगळं आत्माराम खेड्यामेडीच्या वातावरणामध्ये त्यांनी आपली चर्चा सगळ्यांनी केली, त्याचा खरं एक चांगला दृष्टिकोन समोर आला. आणि मलाही भीती होती की या सगळे आम्ही आज काय होते होते की नाही होते की नाही, पण आज या ठिकाणी जी सातोपाचे चर्चा झाली त्यांनी चांगले जे विचार आपला समोर आले, ते विचार शेवटपर्यंत आपल्या मनामध्ये ठेवून आपण हा जगन्नाथाचा रोल सगळे साथ देऊन उरूया. मी सगळे पुन्हा मी शुभेच्छा देतो, या होणाऱ्या नाट्य संमेलनाला शुभेच्छा देतो आणि चांगलं होईल असा आशीर्वाद मी परमेश्वरावर मागतो. या ठिकाणी बोलवून जो मला अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी आयोजकाचा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय रघुवीर.
त्याच्यापुढे मी प्रामाणिक आहो या कामात, कारण का आता मला चाळीस वर्ष तर नक्कीच आहे तुमच्या एवढे, पण एक दोन वर्षाचा फरक असेल ना, कारण का मी आता एकोणसत्तरवर आहे, एकोणसाठवर आहो, एकोणसाठवर आहो आता. कारण का मलाही नाही का म्हणजे कधी कधी असं वाटते का सर हिरालाल आता नको करू या भानगडीत, पण आता तुम्ही मला बोलले नाही त्याच्यामुळे मी आहो प्रामाणिकच आहो.
बरं, हिरा आहे ना तू आमचा, पण ते हिरा
हो, आहो की तुम्ही पहिलेपासून आहो
काय
त्याच्यामुळे सगळे या ठिकाणी खेडीमेडीच्या वातावरणात काही हेवे दावे झाले असतील, माझेही माझ्यावर काही काही मुलीबद्दल झाल्या होत्या का हा नाही केल्या तो नाही केल्या.
ते झाले युद्ध नाही का?
मी एवढा काही शिक्षणामध्ये परफेक्ट नाही, इकडं अठरा वर्ग सांगतो लोकांनी, मी नऊ दुने अठरा, बायकोचा नववा माझा नवरा, दोघे नापास नापास आलो बायको मी, त्याच्यामुळे शिक्षणाचा मला अभाव आहे.
बर,
त्याच्यामुळे मी जास्त काही असं बोलणार नाही. या ठिकाणी तुम्ही आले. पाचवा zadipatti महोत्सव हा सगळ्यात म्हणजे आतापर्यंत जो झाला नाही
हम्म
हा
असा झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे मी येणारच नाही, मी फक्त बोलून दाखवतो का मी मी नाही येऊ शकत, मग मी येतो. मगाशी येत त्या लोकांना हे झाडाझूड करण्यापासून गेलो म्हणजे आम्ही काही दिसत नव्हता येत, मग खुर्च्या बिर्च्या तिथे म्हणलं होत आहेत कोणी दिसत नाही. मग हा मयूर आला नंतर, मग हे आले, मग आम्ही पाच सहा लोक जमलो, तुमच्या खुर्च्या बिर्च्या काढून काय सभा घ्यायची कुठं, एक एक खुर्च्या नाही हे बसती कुठे, तुम्ही तर आपापल्या घरी इथे खुर्च्या आणणार नव्हत्या, तरी सुद्धा तुम्ही सगळे लोक या ठिकाणी आलात आणि हा कार्यक्रम यशस्वी तुम्ही पार पाडल्यात. आता कुठली सभा कोणत्या तारखेला आहे का आहे त्याचा थोडासा नियोजन करा.
त्याच्याबद्दल थोडंसं.
अमरभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आताच आपल्याला ही जवळजवळ म्हणजे चार ते चार आणि पाच ऑक्टोंबर ह्या महिन्यामध्ये झाडीपट्टीचे पाचवे नाट्य संमेलन व्हावं अशी एक खूप मोठी चर्चा झाडीपट्टीमध्ये असा एक सूर निघाला आणि त्यावरून त्यानिमित्त आज आपली ही मीटिंग झाली आणि इथे सगळं काही जे ठरलेलं आहे की आता नाट्य संमेलन पाचवं घ्या पाचवं घ्यायचं आहे, तर याबद्दल तुम्ही संमेलनाविषयी काय म्हणू शकता?
हं. हं. चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी, कलाकारांसाठी, कारण की पाचवा संमेलन आज मिटिंग आटोपली त्याच्याबद्दलची आणि खरोखर सगळे मिळून त्या लोकांनी म्हणजे प्रत्येक कलावंत असो, वादक असो, कलाकार असो, निर्माता असो, इतर कलावंत असो, सगळ्यांनी म्हणजे एक सुरामध्ये त्यांनी तयार केला आहे की आपला हा जो नाटक काय म्हणतात संमेलन, संमेलन हा यशस्वी नक्की होईलच.
संमेलन हां.
आणि आजचं म्हणजे चित्र बघून म्हणजे एवढा आनंद झाला आहे की खरोखर सगळ्या लोकांनी या महोत्सवाला तयारी दर्शवली आहे आणि कुठलीही अडचण न असता सगळेजण आम्ही एकमताने वगैरे या संमेलनाला आनंदात पार पाडतो आहोत.
धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल आणि या होणाऱ्या संमेलनाला देखील खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार भारत भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आता पाचवे झाडीपट्टीचे नाट्य संमेलन जे होणार आहे आणि याबद्दलची जी काही आता मीटिंग झाली, तर संमेलनाविषयी येणाऱ्या या पाच पाचव्या संमेलनाविषयी तुम्ही काय बोलू शकता?
हा,
तुमच्या शुभेच्छा नक्कीच प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा अशी.
अतिशय अतिशय सुंदर अतिशय सुंदर असा प्रश्न केला तुम्ही की आजपर्यंत या झाडीपट्टीच्या इतिहासामध्ये चार संमेलनं पार झालीत आणि पाचवं संमेलन करावं की नाही करावं याविषयी एकोणतीस तारखेच्या मीटिंगमध्ये काही लोकांचा संभ्रम दिसला. परंतु मग नंतर जसं जसं त्या नाट्यसंमेलनाला पॉझिटिव्हिटी मिळत होती तर सर्व जे नाट्यसंमेलनाचे जे जे लोक आता नाही झालं पाहिजे किंवा गडबड करत होते ते सर्व लोक शांत झाले. आणि आज चार तारखेला आमगाव हे राम मंदिरामध्ये जी मीटिंग पडली झाली ती अतिशय सुंदर अशी सभा संपन्न झाली. डॉक्टर परशुराम खुने त्या सभेचे अध्यक्ष होते आणि विकास महामंडळाचे अध्यक्ष anirudhha wankar होते, शेखरजी पटले. आणि या संमेलनामध्ये सर्वानुमते एकमताने हा ठराव पारित केला की या संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ नाट्य कलावंत के आत्माराम सर, के आत्माराम खोब्रागडे हे या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. स्वागताध्यक्ष आम्हाला फार सुंदर मिळाले आणि संपूर्ण वादक संघटना असो, साऊंड सर्व्हिसची संघटना असो, कलावंताची संघटना असो, नेपथ्याची संघटना असो, झाडीपट्टीच्या ज्या ज्या विविध संघटना आहेत त्या सर्व संघटनेच्या लोकांनी आता एकाच्या एकामेकांचे हात आपल्या हातात घेतले आहेत आणि पाचवं zadipatti smmelan हे देशातलं सर्वात मोठं झाडीपट्टीचं संमेलन व्हावं अशी सर्व कलावंताची, नाट्यकर्मींची अशी इच्छा आहे.
आणि ऐतिहासिक संमेलन व्हावं.
आणि अतिशय सुंदर असा प्रश्न तुम्ही मांडला Kirpal भाऊ.
धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल thank you.
Thank you thank you thank you.
नमस्कार डोंगरे सर, मी Kirpal sayam, zadipatti कलावंत.
नमस्कार.
आणि आता पाचवं नाट्य संमेलन जे झाडीपट्टीमध्ये व्हावं ही एक हा एक आवाज झाडीपट्टीतून उठत होता आणि आजच्या मीटिंगच्या माध्यमातून हे सगळं आपलं निष्पन्न झालेलं आहे. तर ह्या होणाऱ्या पाचव्या नाट्य संमेलनाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती मला सांगावी.
नक्कीच असे संमेलनं होणं फार गरजेचं आहे. खरं म्हणजे zadipatti रंगभूमी आहे, ही रंगभूमी पुढे पोहोचली पाहिजे, नवोदित कलाकारांना काही शिकता आलं पाहिजे, त्यांना प्रेरणा मिळावी किंवा ही रंगभूमी अशीच पुढे जात राहावी, यासाठी zadipatti रंगभूमीचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे संमेलन होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यानिमित्तानं ही संमेलनं होत आहे. यासाठी या पाचव्या संमेलनामध्ये प्राचार्य के आत्माराम सरांची संमेलनाध्यक्ष म्हणून निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं फार मनापासून अभिनंदन करतो आणि संमेलन ही काळाची गरज आहे. या संमेलनासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir. Ankush भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही zadipatti कलावंत संघटनेचे अध्यक्ष आहात, त्याबद्दल आधी मी तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद धन्यवाद.
आणि आता ह्या होऊ घातलेल्या पाचव्या नाट्य संमेलनाविषयी तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया व्यक्त करायची आहे ते जर आमच्या रसिक मायबांना सांगाल तर बरं होईल.
नमस्कार मित्रांनो, zadipatti रंगभूमीचे पाचवं संमेलन वडसा इथे आयोजित केलेलं आहे. वडसा म्हणजे कलेचं माहेरघर आणि मी प्रत्येक कलावंतांना आव्हान करतो की हे संमेलन सगळ्यात जास्त आणि भरपूर उत्साहाने साजरा करावं, कारण हे वडसा हे माहेरघर असल्यामुळे येणारे जाणारे भरपूर असतात. त्या आणि महत्त्वाची गोष्ट, ह्या संमेलनाला के आत्माराम सरांची निवड झालेली आहे. तरी सगळ्या समस्त रसिकांना माझी विनंती आहे आणि कलावंतांनाही विनंती आहे की त्यांनी या संमेलनाला उत्साह उत्साह भरपूर द्यावं आणि योग्य रीती यशस्वी करावं ही विनंती आहे. नमस्कार.
नमस्कार चेतन भाऊ.
नमस्कार.
आपण झाडीपट्टीमध्ये खूप वर्षापासून कार्यरत आहात आणि शिवाय राजकीय क्षेत्रात देखील खूप मोठी मुसंडी मारलेली आहे.
बरोबर.
आणि आता तुम्ही सभापती म्हणून कार्यरत आहात, त्याबद्दल मी तुमचं आधी अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आज इथे जी पाचव्या नाट्यसंमेलनाबद्दल जी चर्चा झाली आणि त्याचे सगळा क्रायटेरिया ठरला, तर येणाऱ्या नाट्यसंमेलनाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे असे आमच्या रसिक मायबांना सांगावी एवढी माझी विनंती आहे.
नमस्कार. सर्वप्रथम तर मी रसिक मायबापांना नमस्कार करतो. आपली झाडीपट्टीची दीडशे वर्षाची परंपरा आणि त्या दीडशे वर्षाची परंपरा आपली झाडीपट्टीतले जे कलावंत आहेत त्याला जोपासत आहेत आणि त्यानंतर स सलग चार zadipatti नाट्यसंमेलन झाले आणि पाचवा हा भव्य दिव्य नाट्यसंमेलन वडसा इथं होत आहे. आणि वडसा इथं होत असल्यामुळे वडसा हे झाडीपट्टीचं माहेरघर आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातून चार पाच जिल्ह्यातून लोक कलावंत लोक वडसाला येतात, इथं वास्तव्यास राहतात सीझनमध्ये आणि त्यांचा एक महोत्सव म्हणून आपण हा zadipatti महोत्सव करत आहोत. हा महोत्सव नवीन जे कलावंत आहेत, नवोदित कलावंतांना एक वाव देणारा ठरेल आणि निश्चितच याच्यातून नवीन कलावंतांना काही शिकण्यासारखं मिळेल आणि आपल्या झाडीपट्टीची जी कला आहे ती सतत ह्या माध्यमातून जोपासली जाईल आणि याची प्रचिती मुंबईपर्यंत पोहोचली तर आहेच. आमच्या झाडीपट्टीला पद्मश्री पुरस्कार जो मिळाला एक झाडीपट्टीची ओळख म्हणून, परंतु अजून आमच्या कलामन कलावंतामध्ये असलेले गुण जे zadipatti महोत्सवाला जे येणारे नेते मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याची दाद मुंबईपर्यंत जाईल आणि राजकीय वारसा निश्चितच आमच्या झाडीपट्टीच्या कलावंतांना मिळेल. हा माग ह्या मागचा उद्देश आणि हेतू आणि निश्चितच आमच्या झाडीपट्टीचा जो महोत्सव आहे न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा होईल.
धन्यवाद. जिथे पाचव्या नाट्य संमेलनाबद्दल जी काही चर्चा झाली याबद्दल रसिक मायबापांना काहीतरी अशी एक त्या संमेलनाविषयीची माहिती द्या एवढं माझं म्हणणं आहे.
सर्वप्रथम झाडीपट्टीतील तमाम रसिक मायबापांना माझ्या मनापासून नमस्कार.
झाडीपट्टीमध्ये संमेलन होणे म्हणजे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर हे चार जिल्हे झाडी झुडुपीने वेढलेले जिल्हे, झाडीपट्टीचे जिल्हे म्हणून या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या झाडीपट्टीची ओळख आहे. आणि आ आशिया खंडातील ही सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची रंगभूमी आहे. पण आजपर्यंत आमच्या झाडीपट्टीला राजाश्रय मिळालेला नाही. ही खंताची बाब आहे. पण आज आमचे पाऊल त्या माध्यमातून पुढे चाललेले आहेत. या संमेलनाच्या माध्यमातून जे नवोदित कलावंत आहेत यांना बऱ्याच काही गोष्टी घेण्यासारख्या या संमेलनाच्या माध्यमातून मिळतात. संमेलनाच्या माध्यमातून झाडीपट्टीचा विकास करता येईल, झाडीपट्टीला राजाश्रय कसा मिळवून देता येईल, अशा प्रकारच्या अनेक चर्चा या मंचावर होतील. आणि हा जो संमेलन आहे हा संमेलन झाडीपट्टीतला पाचवा संमेलन अतिशय ताकदीने, अतिशय उत्कृष्टपणे आपण सर्वांनी मिळून साजरा करू. आणि या झाडीपट्टीला संमेलनाची चर्चा निवड झाडीपट्टीतच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात जाईल अशा प्रकारचे आम्ही प्रयत्न करू, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आजच्या या मीटिंगमध्ये पाचवे झाडीपट्टीचे संमेलनाध्यक्ष म्हणून तुमची निवड झाली, त्याबद्दल आधी मी तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आणि आता ह्या होऊ घातलेल्या पाचव्या नाट्यसंमेलनाबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे आणि रसिकांना काय सांगायचं आहे ते सांगा प्लीज.
नमस्कार रसिको आणि तमाम झाडीपट्टीमध्ये कलावंत या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. मित्र हो, हे जे पाचवं झाडीपट्टी नाट्य संमेलन होत आहे यामध्ये मला जे स्थान मिळालेलं आहे नाट्य संमेलनाध्यक्ष, जी माझी निवड झालेली आहे त्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. मी सर्वांचा ऋणी आहे. मी जरी झाडीपट्टीमध्ये जे चाळीस पंचेचाळीस वर्ष काढलेले आहेत त्याचा जो अनुभव आहे तो अनुभव मला जे नवोदित कलावंत आहेत किंवा माझ्यापेक्षा लहान आहेत वयाने, कलावंत हा कोणापेक्षा श्रेष्ठ कनिष्ठ नसतो. सर्व ज्याच्या त्याच्या परीने त्याच्या शक्तीने तो श्रेष्ठच ठरत असतो. फक्त आपला समज आहे. यामध्ये फक्त नाट्य स्टेजवर काम करणाराच कलावंत नाही, तर जे संगीत देणारा, नेपथ्य लावणारा, साऊंड सर्व्हिस, हे सर्व मिळून एक ग्रुप तयार होतो, एक मंडळ तयार होते. आणि याच्यामधून जी कलाकृती आम्ही तुमच्यासमोर सादर करतो मित्रो, ते खरं म्हणजे आमचं श्रेय असते. म्हणजे हा कलावंतांचा मेळावा नसून हा सर्व त्या ठिकाणी सर्वच आलेले आहेत, या सर्व लोकांचा हा मेळावा आहे. आणि हा मेळावा येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होत आहे. तारीख संभाव्य तारीख चार पाच झालेली आहे. तरी या नाट्यसंमेलनाला तुम्ही उपस्थित द दर्शवाल आणि आमच्या कलाकारांचे मनोबल वाढवाल ही आपल्याकडून मी इच्छा व्यक्त करतो.
आणि सर मला एक सांगा की या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या वेळेस तो जो खूप मोठा सोहळा होणार आहे, अशा सोहळ्याला तुम्ही कोणते कोणते पाहुणे मंडळी बोलवले आहेत, असं मला ऐकायला मिळालं की मुख्यमंत्री साहेब वगैरे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, ही गोष्ट खरी आहे का?
हो, महाविकास मंडळ, कलावंत महाविकास मंडळ यांचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय डॉक्टर anirudhha wankar आणि त्यांची पूर्ण टीम कार्यकारिणी ही एक प्रभावी का कार्यकारिणी आहे. कारण यांनी हे चौथं स संमेलनही चांगलं योग्य रीतीनं पार पाडलेलं आहे आणि त्या संमेलनाच्या दृष्टीने सिनियर कलाकार आहेत padmshri dr.parshuram khune sir, आपले शेखर पटले सर, हे त्या त्या क्षेत्रामध्ये म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये म्हणणं म्हणजे की ते गोंदिया जिल्ह्याचे, भंडारा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतात, नेहमीच करतात, प्रभावी कलाकार कलावंत आहे आणि माझा हा प्रामाणिक करतात, माझा आवडीचा कलावंत आहे.
शेखर पटले साहेब हो, आणि प्रामाणिकपणे करत आहेत.
तर हे यांनी जी धुरा सांभाळलेली आहे, धुरा माझ्यावर आहे smmelan नाट्य संमेलनाध्यक्ष म्हणून, परंतु हे सर्व सर्वांतर्फे मिळून होणार आहे, हे एकाच नाही आहे.
हो,
आणि ते खरी गोष्ट आहे, anirudhha wankar साहेब आता इथे मुंबईला जाणार आहेत, त्यांची टीम जाणार आहे.
मुंबईला जाणार आहेत. हो,
मलाही पण माझ्या व्यतिरिक्त एखादी चांगला नवोदित कलावंतासोबत नेल्या तर फार चांगलं होईल असं मी त्यांना सूचनाही करतो.
बरं,
कारण माझं पाहिलेलं आहे, मी कलावंताशी भेटलेलं आहे बऱ्याचशाच, परंतु एक कला हां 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 माहीत व्हायला असायला हवं, त्यांना नेलं तर फार चांगलं होईल, त्यांनाही थोडंसं प्रोत्साहन मिळेल की नाही बा आपल्याला मुंबई पाहा हे झालेलं आहे.
हो हो, नव्या लोकांना त्या ठिकाणची लेखाजोखा काय आहे माहीत असायला हवं. हो, बरोबर, बरं, हो हो हो, म्हणजे नवोदित कलावंतांना देखील यांनी सामावून घेतलेलं आहे, त्यांना म्हणजे आता पक्षपात सारखा वाटू नये, तर ही चांगली गोष्ट आहे सर.
हां हां हो हा वाटू नये. हां सर, अवश्य मी तर तो म्हणेनच, जेव्हा मला मला अनिरुद्ध सर म्हणतील की तुम्ही या, तर म्हणजे एखाद्या नवोदित कलावंतांना घेऊन जा आणि त्यांचेही मनोगत आहे, त्यांनाही पाहू द्या ती पंढरी,
घेऊन जा वाटल्यास, बरोबर आहे. हो हो,
असं आहे सर.
Thank you sir, खूप मोलाची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हां हां.
नमस्कार भावेशदादा कोटांगले.
नमस्कार जी, नमस्कार.
आता ऑक्टोंबरच्या चार आणि पाच तारखेला जे नाट्यसंमेलन झाडीपट्टीचं पाचवं होऊ घातलेलं आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती सांगा.
बरं, सर्वप्रथम आपल्या ज्या वडसा नगरीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये हा सर्वप्रथम नाट्यसंमेलन होऊ घातलेला आहे. कारण जी वडसा रंगभूमी आहे ही जी मुंबईपर्यंत zadipatti म्हणून गाजलेली आहे आणि त्यामध्ये या नाट्यनगरीच्या नगरीमध्ये वडसा नगरीमध्ये सर्वप्रथम हे पाचवं नाट्य संमेलन होत आहे. हे खूप आनंदाची बाब आहे आणि जिकडे तिकडे हे चर्चा सुरू आहे की ज्याला दुसरी फिल्म सिटी म्हणतात, वडसाला दुसरी फिल्म सिटीमध्ये हा पहिला एक खूप मोठा महोत्सव होत आहे.
बरोबर,
त्याच्यासाठी सर्व संघटनांच्या वतीनं जय्यत तयारी सुरू आहे.
बरं,
प्रत्येकाने ना नाट्यकलावंतांनी, वादक संघटनेनी, लेखक असोसिएशननी, निर्माता संघटनांनी, म्हणजे वेगवेगळ्या संघटनांनी वेगवेगळी जिम्मेदारी घेतलेली आहे. आणि कुठलाही संमेलन उभारताना प्रत्येक संघटना जर वेगवेगळ्या पद्धतीने जर जिम्मेदारी घेत असेल आणि पाच हात जर एकत्र येऊन जर जो काम एकत्रपणे हो जर होत असेल तो संगठन खूप महत्त्वाचा असतो आणि तो कार्यक्रमसुद्धा खूपच महत्त्वाचा होणार आहे.
महत्त्वाचं असतं, खूपच महत्त्वाचं.
यामध्ये आमच्या या माहितीप्रमाणे आजच्या मीटिंगमध्ये या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री असे यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहोत अशी सूचना अध्यक्षांनी दिलेली आहे.
वा वा, बरोबर,
त्यामध्ये सुद्धा त्यांच्या स्वागताची जय्यत करण्यासाठी वादक संघटनेचा मी अध्य अध्यक्ष आहे नात्याने आम्ही सुद्धा म्युझिशियनच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून त्यांच्या स्वागतगीत, पाहुण्यांचं स्वागतगीत असं राहणार आहे की बहुतेक झाडीपट्टीचं संपूर्ण वर्णन आम्ही त्या स्वागतगीताच्या माध्यमातून पाहुण्यांसमोर मांडणार आहोत, जेणेकरून त्या गीताच्या माध्यमातून मंत्र्यांनासुद्धा, मुख्यमंत्र्यांनासुद्धा कळेल की zadipatti काय आहे.
हो, अच्छा, वा वा, हम्म,
ह्याचं वर्णन आम्ही या संगीतमय वातावरणामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. आणि यासाठी सर्व संघटनांनी आणि जे मीडिया प्रमुख आहेत आपल्या परिसरातील सर्व मीडिया प्रमुखांनी सुद्धा हा संमेलन आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून याची आजपासूनच जनजागृती करावी, जेणेकरून दोन महिन्याच्या अगोदरपासून जर या कार्यक्रमाची प्रचिती होईल तर या कार्यक्रमाला जास्त मजा येईल. परिसरातील चारही जिल्ह्यातून भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा एक झाडीपट्टीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या चारही जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी असंख्य कलावंतांचा जनसमुदाय या ठिकाणी दिसेल आणि भरगच्च हा कार्यक्रम यशस्वी होऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना आणि या राज्याच्या सर्व मंत्र्यांना कळेल की zadipatti नेमकी काय आहे. या ठिकाणी जो पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे हा खरोखरच या ठिकाणी योग्य पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे आणि असे अनेक पुरस्कार या झाडीपट्टीच्या कलावंताला मिळले पाहिजे. यांनी ही दर्ज किंवा नोंद त्या ठिकाणी ते करतील अशी या ठिकाणी मला वाटते. आपण सर्वांनी या ठिकाणी आपापल्या पद्धतीने सहकार्याची भूमिका पार पाडावी एवढेच या ठिकाणी माझं सांगणं राहील.
धन्यवाद सर, खूप मोलाची माहिती दिली, thank you.